नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण anganwadi Supervisor 2025च्या ज्या 128 जागांची भरती येणार आहे, त्यामध्ये आपण फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कोणते कागदपत्र आवश्यक असतील ते सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. anganwadi Supervisor 2025 form भरण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. तर हे सगळे खाली कागदपत्र इथे दिलेले आहेत. हे सगळे कागदपत्र एकदम आवश्यक आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, 10वीची मार्कशीट आहे, 12वीची मार्कशीट आहे, पदवी प्रमाणपत्र आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन, कुठल्याही शाखेत जर तुमची पदवी झाली असेल तरी इथे तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण anganwadi Supervisor ग्रॅज्युएशननंतरच फॉर्म भरता येते. तर कास्ट सर्टिफिकेटसुद्धा इथे कास्टवाल्यांसाठी आणि ओपनवाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट आवश्यक नसते. पुढे बघू, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट इथे आवश्यक असणार आहे. आता ही सगळे डॉक्युमेंट तर आहेतच, आणखीसुद्धा पुढे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत. हे सगळे डॉक्युमेंट एकदम आवश्यक असतात. तर पुढे आहे डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, नंतर आहे MSCIT प्रमाणपत्र. हे तर एकदम कंपल्सरी आहे, MSCIT असणं खूप गरजेचं आहे. आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरतो त्या ऑनलाईन फॉर्मच्या तिथेच हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र दिले जाते. ते आपल्याला भरून त्यावर साईन करून आपल्याला तिथे अपलोड करायचं असते. त्यानंतर समोर बघू, मॅरेज सर्टिफिकेट आहे, गॅजेट सर्टिफिकेट. आता हे मॅरेज सर्टिफिकेट फक्त ज्या महिलांचा विवाह झालेला आहे त्यांच्यासाठी आहे आणि हे गॅजेट सर्टिफिकेटसुद्धा विवाहित महिलांसाठीच आहे, अविवाहित महिलांसाठी आवश्यक नाही. त्यानंतर आहे आधार कार्ड, हे तर सर्वांकडेच असते. आधार कार्ड नसेल तर वोटिंग कार्ड. त्यानंतर पुढे आहे पासपोर्ट फोटो, पासपोर्ट फोटोसुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर ईमेल ID, email IDसुद्धा आपल्याला इथे चालू ईमेल ID इथे द्यायची आहे. तर हे सगळे महत्त्वाचे कागदपत्र इथे असतील तर आपल्याला anganwadi Supervisorचा फॉर्म आपल्याला भरता येईल. आणि आता 128 पदांची भरती असल्यामुळे हे फॉर्म कधीही निघतील आणि लवकरात लवकर जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित गोळा करून ठेवायचे आहे, कारण कधीकधी वेळेवर एखादा डॉक्युमेंट नसला तर फॉर्म भरता येत नाही आणि हे डॉक्युमेंट काढायलासुद्धा वेळ लागतो. त्यामुळे तुमच्याकडे यातला कुठलाही डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, कारण फॉर्म भरायच्या वेळेस खूप गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त विवाहित महिलांसाठी आवश्यक आहे. विवाहित महिलांसाठी मॅरेज सर्टिफिकेट खूप आवश्यक आहे, ते लवकरात लवकर तुम्ही काढून ठेवा. महानगरपालिकेमध्ये 8 ते 15 दिवसामध्ये मिळून जाते.
मॅरेज सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. तर ही होती काही कागदपत्रांविषयी महत्त्वाची माहिती आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.